श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठले उपाय किंवा कुठली सेवा करायची आहे याबाबत. तर त्रिप त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. या दिवशी आपल्या सर्वांना लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. त्या कुठल्या सेवा आणि त्या दिवशी विशेष असा आपल्याला दिवे लावायचे आहेत. कोणते दिवे, कुठल्या वस्तूमध्ये ते दिवे लावायचे आहेत, त्यासाठी कुठलं तूप लागणार आहे, बरीचशी अशी माहिती. आणि त्याचबरोबर भगवान शंकरांच्या पिंडीवर एका वस्तूने आपल्याला करायचा आहे अभिषेक. ती वस्तू कुठली त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येत असतात. त्या आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीमुळे आपल्या समस्या ह्या वाढत असतात. त्यात सर्वात महत्त्वपूर्ण जीवनातील प्रमुख समस्या म्हणजे आर्थिक समस्या, पैशाची तंगी आणि कर्ज, कर्ज उत्पन्नता आणि अस्थिरता किंवा यामुळे निर्माण होणारे घरात कौटुंबिक कलह असतील, वारंवार भांडणं किंवा आरोग्यविषयक त्रास, घरात शांततेचा अभाव असणं, मानसिक तणाव व आजार यामुळे थकवा आलेला असणं किंवा नशीब व प्रगतीत कायम अडथळे, प्रयत्न करूनही कुठल्याच प्रकारचं यश प्राप्त होत नसेल तर या वेळेला आपल्याला सर्वांनाच करावं लागतात काही सेवा आणि काही उपाय. तर त्याबद्दल आजची ही माहिती. या त्रिपुरारी पौर्णिमेला चंद्राचा पूर्ण प्रकाश हा संपन्नता, शांतता आणि समृद्धीचं प्रतीक असतो. कारण आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही पौर्णिमेला आपण कुठलीही सेवा करावी, काय करावी, प्रत्येक तिथीचं वेगळं असं महत्त्व आहे आणि हे महत्त्व प्रत्येकालाच माहीत आहे. तर जेव्हा आपण जसं मी म्हटलं की पो त्रिपुरारी पौर्णिमेला चंद्राचा पूर्ण प्रकाश हा संपन्नता, शांतता आणि समृद्धीचं प्रतीक असतो. त्यामुळे या दिवशी केलेली सेवा लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. लक्ष्मी स्थिर होण्यासाठी या दिवशी आपण सर्वजण दी दीपदान करतो. धूप, पुष्प, दूध, तांदूळ, वेलदोडा आपण अर्पण करतो लक्ष्मीला. त्यामुळे लक्ष्मी ही स्थिर होते. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचा देखील पठण या दिवशी आपण सर्वांनी करायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण दूध, तांदूळ, वेलदोडा हे या गोष्टी अर्पण करतो लक्ष्मीला, त्यावेळेला या ज्या सेवा आपण त्यासोबत करत असतो त्या सेवा केल्यामुळे घरात लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या सेवेने घरात सुख, शांती, धनधान्य, आनंद आणि धनवृद्धी, सौभाग्य हे वाढत असतं. पौर्णिमेच्या रात्री चंद्रशक्तीमुळे मन प्रसन्न होतं, नकारात्मकता नष्ट होते आणि घरातील दारिद्र्य, अडथळे, नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. जेव्हा जीवनात अडथळे, तंगी, अस्थिरता येते तेव्हा लक्ष्मी प्राप्तीची सेवा मन, घर आणि नशीब या तिन्हीचा समतोल साधून समृद्धीचा मार्ग हा खुला होत असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला केलेली सेवेमुळे धन, सौभाग्य आणि आध्यात्मिक उन्नती ही नक्की मिळते. तर चला आता त्या त्या दिवशी आपल्याला कोणते दिवे लावायचे आहेत त्याबद्दल माहिती देते. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, आता आवळा नवमी येऊन जाणार आहे. आवळा नवमीनंतर त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर आवळा नवमीचं महत्त्व त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दोन किंवा सात आवळे घ्यायचे आहेत. ते आवळे घेऊन ते आवळे आपल्याला फोडायचे आहेत, म्हणजेच कट करायचे, त्याचे दोन भाग होतील आणि त्यातलं जे बी आहे ते बाहेर काढायचं आणि ते बी काढल्यानंतर त्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची फुलवात आपल्याला सर्वांना लावायची आहे. असे पाच दिवे तुम्ही लावू शकता, सात दिवे तुम्ही लावू शकता किंवा दोन दिवे तुम्ही लावू शकता. आणि त्यावेळेला तो दिवा लावल्यानंतर ते दिवे तुम्ही देवघरासमोर लावायचे आहेत आणि त्या दिवे जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहोत त्यानंतर आपल्याला करायचे आहे विशेष सेवा. सेवा कुठली ते सांगते. सर्वांना सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला सोळा वेळेस शक्य नसेल तुम्ही एक वेळा करू शकता. पण मला असं वाटतं की लक्ष्मी ही कोणाला नको आहे. लक्ष्मीला जर आपल्याला प्रसन्न करायचं आहे, माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करायचं आहे तर आपल्याला नक्कीच सर्वांना सेवा देखील करावी लागणार आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी काय करायचं, श्री सुक्तमचं पठण करायचं, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं, कमलात्मक मंत्र म्हणायचा, वे त्यानंतर नवार्णव मंत्र म्हणायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हे सर्व मंत्र तुम्हाला सोळा सोळा वेळेला म्हणायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी करायचं आहे विशेष अशी आपल्या महादेवांची सेवा. ती कुठली, कारण त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरासुराचा अंत हा महादेवांनी त्या दिवशी केलेला आहे. आणि त्या दिवशी त्रिपुरासुराचा अंत झाल्यानंतर महादेव फार उग्र उग्र स्वरूपात होते. त्यामुळे त्या दिवशी त्यांच्यावर झाला होता दुग्धाभिषेक. तर आपल्या सर्वांना देखील त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला तुम्ही रुद्र म्हणून देखील महादेवाच्या पिंडीवर आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. कच्च्या दुधाने अभिषेक करत असताना तुम्ही रुद्र म्हणू शकता, त्यानंतर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकता किंवा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आणि हे म्हणत असताना आपला भाव हा मनात चांगल्या प्रकारचा असावा. कुठलीही निगेटिव्हिटी घेऊन तुम्ही पूजेला बसायचं नाही. आणि हे करत असताना महादेवांचं चिंतन, मनन आणि स्म स्मरण नक्की करायचं आहे. ते करत असताना आपल्याला ज तो जो आपण केलेला अभिषेक आहे, ते जे दूध आहे, ते जे दूध आपल्या आपण देवघरामध्येच देवघरासमोर बसूनच ही सेवा करणार आहोत. जर कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी मंदिरात जाऊन देखील ही सेवा केली तरी अतिशय उत्तम. पण बऱ्याचदा असं होतं की सायंकाळच्या वेळेनंतर आपल्या घरातील सांसारिक ज्या गोष्टी असतात त्या सुरू होतात व महिलांना स्वयंपाक असतो, मुलं घरी आलेली असतात, सगळ्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. त्यामुळे तुम्ही देवघरासमोर बसून देखील ही सेवा करू शकता आणि ज्यांना जमत असेल त्यांनी मंदिरात जाऊन देखील ही सेवा केली तरी देखील चालते. आणि जेव्हा आपण कच्च्या दुधाचा अभिषेक करतो देवघरासमोर बसून, तर त्यावेळेला जो जे ते दूध आहे ते दूध आपण सर्वांनी थोडं थोडं का होईना ग्रहण करायचं आहे. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती त्याचबरोबर समाधान देखील आवश्यक आहे. तर ही छोटीशी माहिती होती, तुमच्या सर्वांपर्यंत मला पोहोचवायची होती. झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.